नमस्कार मित्रांनो, दुष्काळग्रस्त बाधितांना मदत देण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब तसेच मदत व पुनर्वसन मंत्री श्री अनिल पाटील यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अपडेट देण्यात आली आहे. मित्रांनो, पूर्वी 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता, परंतु नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी आणखी नवीन महसूल मंडळाचा देखील यात समावेश करण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये जे नवीन महसूल मंडळे समावेश करण्यात आलेले आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित होणाऱ्या आपत्तीग्रस्तांना व विशेष करून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यासाठी गठीत मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत मदत व पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापक मंत्री श्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात संपन्न झालेल्या बैठकीत उपस्थित राहून विभाजनाने गठीत नव्याने महसूल मंडळाचा दुष्काळग्रस्त व दुष्काळ सदस्य यादीत समावेश करण्याबाबत सूचना केली आहे. रब्बी हंगामाच्या सुरुवातीस अवकाळीने केलेले नुकसान व हवामानाने धोक्यात आलेल्या पिकांचे पंचनामे पूर्ण करून मदती संदर्भातील अहवाल तात्काळ मागवण्याबाबत चर्चा झाली आहे. यावेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब तसेच ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील व कृषी विभागाचे अपर मुख्य सचिव अनुपम कुमार व पुनर्वसन विभागाचे प्रधान सचिव सोनिया शेट्टी यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तर अशा प्रकारे मित्रांनो, 40 महसूल मंडळातील नवीन महसूल मंडळाचा समावेश करून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यासाठी राज्य शासनाकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. मित्रांनो, हीच होती छोटीशी आणि महत्त्वपूर्ण अपडेट. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.